उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
शिव हॉस्पिटलच्या चांगल्या योजनांमुळे रुग्णांच्या चेहऱ्यावर हास्य फुलले. त्र्यंबक रोड, पपायाज नर्सरी समोर, सातपूर कॉलनी, नाशिक येथील सुप्रसिद्ध शिव सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीने आपल्या हृदय स्वास्थ्यासाठी एक पाऊल पुढे टाकत 3 दिवसीय भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. दरम्यान या शिबिराला सातपूरमधील रुग्णांचा भरभरून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. यानिमित्त आज दुसऱ्या दिवशी शनिवारी देखील रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेत हॉस्पिटलचे मनापासून आभार मानत समाधान व्यक्त केले आहे. या शिबिरामध्ये हृदय आरोग्याच्या विविध तपासणी अतिशय अल्प दरात केल्या जात आहे. तसेच पोलीस आणि आर्मी कर्मचाऱ्यांसाठी देखील हृदयमित्र पॅकेज अगदी मोफत केले जात आहे. या शिबिरासाठी शिव सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे चेअरमन डॉक्टर अशोक सावंत, संचालक डॉक्टर राहुल पाटील, डॉक्टर त्रिलोक पाटील, डॉक्टर कल्याणी सावंत, डॉक्टर छाया मोरे, डॉक्टर निलेश निकुम, डॉक्टर राहुल येवले, डॉक्टर नमन चौधरी, डॉक्टर पियुष पाटील, डॉक्टर सतीश जाधव, स्वप्नील सरमालकर यांच्यासह संपूर्ण हॉस्पिटलचे कर्मचारी सहभागी होऊन अथक परिश्रम घेत आहेत.
नमस्कार, मी प्रकाश चौगुले. शिव हॉस्पिटलतर्फे हृदयाच्या ज्या चाचण्या घेतल्या जातात त्यासंबंधी 19, 20, 21ला मी शिबिर आयोजित केलं होतं. त्यामध्ये विविध प्रकारच्या रक्ताच्या तपासण्या, हृदयाच्या तसंच तपासण्या, यामध्ये मी पहिल्याच दिवशी सहभाग घेतला आहे. या ठिकाणी पहिल्या दिवशी उद्घाटन झाल्यानंतर सिस्टमॅटिक प्रत्येक पेशंटला त्यांनी रोगवाईज प्रत्येकाच्या चाचण्या घेतलेल्या आहेत, रक्त तपासण्या घेतलेल्या आहेत आणि त्याच्यावर काय उपाय केले जाते ते नेक्स्ट डेला मला ते आज म्हणजे 20ला ते बोलवले. मला डॉक्टर येवले सर आणि कुळ सर हे मला मार्गदर्शन करणार आहेत. अत्यंत चांगला उपक्रम आहे. कमी किमतीमध्ये रुग्णाच्या जास्तीत जास्त तपासण्या केल्या जातात. सर्वांनी यात सहभाग घ्यावा. धन्यवाद.
News live Nashik bureau.